सामान्य लोकांमध्ये, तरुणांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, महिलांमध्ये आणि सगळ्यांमध्ये या मोदी सरकारच्या प्रती एक घृणा निर्माण झालेली आहे.
जो मतदारांचा कौल हा काँग्रेसच्या बाजूला.
आमच्या Satya Ko Jano न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आता आहोत सेंडा या गावामध्ये. मोरगाव अर्जुनी विधानसभा क्षेत्राचा हा गाव आहे आणि यामध्ये गोंदिया भंडारा लोकसभाचे जे उमेदवार आहेत डॉक्टर प्रशांत पडोळे यांची प्रचार सभा सुरू आहे आणि ते उमेदवार आपल्या दारी हा अभियान राबवत आहेत.
नानाभाऊंनी लढावं हे जनतेचा जो प्रश्न आहे, जनतेची जी इच्छा आहे ते एकदम रास्त होती. कारण नानाभाऊ गेल्या तीस वर्षापासून राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये आहेत. त्यांना पूर्ण भारत आणि महाराष्ट्र ओळखतो. त्याच्यामुळे भंडारा गोंदियाचं प्रतिनिधित्व त्यांनी लोकसभेत करावं अशी सर्वांची इच्छा होती. परंतु हे जे उमेदवार नानाभाऊंच्या नेतृत्वामध्ये इंडिया आघाडीने आणि महाविसा महाविकास आघाडीने जे दिलेलं आहे ती नानाभाऊची एक प्रकारे परछाईच आहे. त्याच्यामुळे नानाभाऊंनी दिलेला आदेश, पक्ष नेतृत्वाने दिलेला आदेश, जो उमेदवार पंजा घेऊन आलेला आहे, काही रिसवे गेले नाही, काही नाही, महाविकास आघाडीचे सगळे लोक पूर्ण ताकदीनं डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यासोबत आहेत. आज त्यांचा झंझावती दौरा हा सडक अर्जुनी तालुक्यामध्ये आहे. सगळेच अलायन्स पक्षाचे सगळे लोक या ठिकाणी पूर्ण ताकदीनं आहेत. नानाभाऊ जरी उमेदवार नसले तरी नानाभाऊ पूर्ण ताकदीनं भंडारा गोंदिया लोकसभा ही पिंजून काढत आहेत. हे चित्र आपल्याला, तुम्हाला, आम्हाला सर्वांना या ठिकाणी दिसत. सहा हजार रुपये देणे आणि एक प्रकारे किसानीमध्ये जो शेतकरी रब्बी काढत असेल किंवा खरीप हंगाम करत असेल याच्यामध्ये बियाणांची किंमत वाढवणे, खताची किंमती वाढवणे, म्हणजे एक प्रकारे जर सहा हजार रुपये नरेंद्र मोदीजी हे जरी देत असले परंतु विविध मार्गाने शेतकरी शेतमजुरांकडून, दीनदुबळ्यांकडून पैसे काढण्याचं काम देखील केंद्रातलं मोदी सरकार करत आहे. आणि माझ्यामध्येच नाही तर सर्वसामान्य लोकांमध्ये, तरुणांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, महिलांमध्ये आणि सगळ्यांमध्ये या मोदी सरकारच्या प्रती एक घृणा निर्माण झालेली आहे आणि त्यांना त्यांची जागा येणाऱ्या एकोणीस तारखेला भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील लोक हे शंभर टक्के दाखवणार आहेत, एवढं मी तुम्हाला या निमित्ताने या ठिकाणी सांगतो.
आता निवडणुकीच्या पुढेच गॅसचे शंभर रुपयांनी दर कमी झाले आणि दहा टक्के विद्युतमध्ये वाढ झालेली आहे, त्याबद्दल काय बोलाल?
निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच केंद्र सरकारने म्हणजेच नरेंद्र मोदीच्या सरकारनं जे गॅस सिलेंडर आहे त्यांच्या किमतीमध्ये कमी करण्यात आले, परंतु या गोष्टी लोकांना समजतात. लोक आता दूध खुळे राहिलेले नाही आहेत. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर सरकार एखादा निर्णय घेत असेल तर मला असं वाटत नाही की त्याचा परिणाम हा मतदारांवर होईल. मतदारांनी निश्चय केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांना घरी दाखवण्याचा रस्ता जो आहे तो तयार झालेला आहे, तो आपल्याला मतपेटीच्या निमित्तानं दिसून पडेल.
महाविकास आघाडीतर्फे पंजा या चिन्हावर मला भंडारा आणि गोंदिया लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे आणि त्याच्या प्रचारार्थ आम्ही इथं फिरत आहोत आणि त्या पंचवीस गॅरंट्याला समोर जाऊन आपण इले इलेक्शनला समोर जात आहोत.
दिल्लीमध्ये महाविकास आघाडीची सरकार स्थापित झाली तर ह्या पंचवीस गॅरंट्या आमच्या खरगे साहेबांनी तसेच राहुल गांधीजींनी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या न्याय, त्यांच्यासाठी योग्य किंमत, कर्जमाफी आयोग, विमा रकमेचे थेट हस्ता हस्तांतरण, जी एस टी मुक्त शेती हे वचन दिलेले आहे. तसेच युवासाठी न्याय, पहिली नोकरी पक्की, याच्यामध्ये एक लाख रुपये आपण त्याला वार्षिक देऊ, तेच आठ हजार पाचशे रुपये महिना त्यांना चालू करू, म्हणजे त्यांची नोकरी चालू होऊन जाईल. तसेच पेपर लीकपासून मुक्ती करू, जो पेपर लीक होत आहे आणि ज्यांना गरज नाही ते पण लोक लागत आहे. तसेच युवा रोशनी, युवकासाठी पाच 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 हजार कोटी रुपयाच्या स्टार्टअप फंड ची घोषणासुद्धा आमच्या नेत्यांनी केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त महिलांना एका गरीब कुटुंबातील महिलाला वार्षिक एक लाख रुपये देऊ. शक्तीचा आधार, अधिकार मैत्री, सावित्रीबाई फुले वसतिगृह, हायटेक वसतिगृह आपण तयार करू. याच्या व्यतिरिक्त कामगार न्याय, श्रमाचा आपण आदर करू, आरोग्याचे जे अधिकार आहेत ते पूर्ण करू. त्याच्यामध्ये मोफत आवश्यक निदान, औषधे, उपचार, शस्त्रक्रिया, पुनर्वसन उपचार यांची आपण मदत करू. सामाजिक सुरक्षा हे जरुरी आहे. आता तुम्ही पाहिलंच आहे मणिपूरला काय होत आहे. मणिपूरमध्ये ज्या महिला आहेत त्यांच्यावर किती अत्याचार होत आहेत आणि त्या अत्याचाराला वाचा कोण फोडेल? कोणीच फोडलेला नाही. भागीदारीचा न्याय, भागीदारीच्या न्यायामध्ये तुम्हाला माहीतच असेल, जनगणना, लोकनिहाय जनगणना झालेली नाही, जाती जातीनुसार जनगणना झालेली नाही आणि जा जातीनिहाय जनगणना आपण करू आपली सरकार आली तर, आणि त्याच्यानुसार भागीदारी होईल, त्याच्यामध्ये लोकांचा फायदा होईल. या सगळ्या गोष्टीला समोर जेव्हा आपण इलेक्शनला देत आहे, ते पंचवीस गॅरंटी आमच्या नेत्यांनी दिलेल्या आहेत राहुल गांधींनी, आणि हुकुमशाही विरुद्ध लोकशाही. आणि इथला जर तुम्ही बघितला असाल की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आणि याच्यामध्ये लोकांचा मला प्रतिसाद देत आहेत, त्यांचा आशीर्वाद मला मिळत आहे.
गोंदिया मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवरावजी पडोळे यांच्या प्रचारार्थ ही संपूर्ण तालुका सरळमध्ये आज दिनांक पाच चार दोन हजार चोवीसला रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि आज मतदारांचा कौल हा काँग्रेसच्या बाजूने आहे आणि काँग्रेस राष्ट्रीय महाविकास आघाडीला जे तिकीट काँग्रेसला मिळालेले आहे, आमचे उमेदवार निश्चितच विजयी होतील. गोरगरीब गरिबांचा पक्ष आहे आणि शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं, कामगारांचं, सर्वांचं काम करणारा गोरीब गरिबांचा असा हा पक्ष आणि या पक्षावर जनतेने विश्वास दाखवून आमचा उमेदवार एकोणीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित विजयी होणार याची गॅरंटी लोकांनी दिलेली आहे. आणि जे चौदापासून सरकार होतं, ज्यांनी खोटं आश्वासन दिलं जनतेला, ती सरकार या चोवीसच्या निवडणुकीमध्ये हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास जनतेकडून आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. आणि म्हणून सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण आमचा तडफदार युवा, ज्यांचं नेतृत्व डॉक्टर आहे, लोकांची सेवा करणारा व्यक्ती आहे, त्यांना प्रचंड बहुमताने त्यांच्या पंजा या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने एकोणीस तारखेला विजयी कराल, ही मी सर्वांना आवाहन करतो.
हे बघा, ही लोकशाहीची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे. आणि हे बघा, दोनशे बहात्तरला जर बहुमत होत असेल तर चारशे कशाला? चारशेमध्ये तुमच्याकडे तुमच्या म- मनामध्ये काहीतरी लबाडी आहे. चारशे पार जर तुम्ही म्हणताय तर दोन तृतीयांश बहुमत तुम्हाला पाहिजे. कशासाठी पाहिजे? लबाडी करण्यासाठी पाहिजे. याच्यामध्ये असा प्रश्न निर्माण होतो. चारशे पार म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनं कायदा करायचा, अमेरिके सारखी, रशियासारखी या ठिकाणी अध्यक्षीय प्रणाली आणायची आणि आपण मरेपर्यंत या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष व्हायचं आणि नॉमिनल या ठिकाणी पंतप्रधान दुसरा ठेवायचा आणि अशा प्रकारचं पूर्ण सत्ता स्वयं स्वयंभू एक एक केंद्रित ठेवायची, हा त्या पाठीमागचा चारशे पारच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. आणि वन इलेक्शन वन नेशन जो म्हणतोय मोदी, तर तो त्याच्या पाठीमागे सुद्धा लबाडी आहे. कारण की एक राष्ट्र एक निवडणूक याचा अर्थच असा आहे की बाकीच्या निवडणुका खतम. म्हणून चारशे पार हा जो आकडा आहे मोदीचा, ही सर्व फेक न्यूज आहे आणि त्याच्यासारखा फेकू न्यूज करणारा ह्या देशामध्ये दुनियात कोणी नाही. तुम्ही आता गुगलवर सर्च करा, या दुनियेतील सर्वात बेवकूफ प्रधानमंत्री कोण आहे, तर गुगलवर नरेंद्र मोदीचं नाव येतो. फेकू म्हणून सर्च केल्या तर नरेंद्र मोदीचं नाव येतो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही हे बघा, तुम्ही स्वतःचाच प्रचार मोठ्या गवगवा करता स्वतःचा, पण दुनियामध्ये तुम्ही बेवकूफ प्रधानमंत्री म्हणजे बेवकूफ प्रधानमंत्री म्हणून तुमची गिनती झालेली आहे, हे गुगल सर्च केल्यावरून स्पष्ट होते.
लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या टप्प्याच्या मतदानामध्ये एकोणीस एप्रिलला भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राची निवडणूक होत आहे. काँग्रेस पक्ष आणि महाआघाडीच्या वतीनं डॉक्टर प्रशांत यादवरावजी पडोळे हे उमेदवार आहेत. या उमेदवारांना प्रचंड बहुमताने भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील जनता निवडून देईल. त्याचं कारण असं आहे की मागील जे खासदार होते, कोणत्याही प्रकारचा ठोस असा काम कोणत्याही प्रकारचा ठोस असा काम त्या खासदारांचा नाही आहे आणि ते खासदार ठेकेदार आहेत, म्हणजेच कॉन्ट्रॅक्टर आहेत. कॉन्ट्रॅक्टर विरुद्ध सामान्य माणूस पैसेवाले विरुद्ध गरीब माणूस अशा प्रकारची ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा निश्चितपणे विजय होईल. कारण गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारने जे जे आश्वासन दिले ते आश्वासन पूर्णपणे त्या आश्वासनामध्ये अपयशी झालेले आहेत. हा देश देशोधडीला निघालेला आहे आणि या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महागाई, बेरोजगारी आणि वाटेल त्या प्रकारे चालवण्याचं काम या मोदीजींच्या सत्तेमध्ये, मोदीजींच्या सरकारमध्ये झालेलं आहे. म्हणून या लोकसभा क्षेत्रातील जनतेची अशी विनंती आहे की आता आम्हाला भारत सरकार पाहिजे आहे, कोणत्याही मोदीजींची सरकार नको आणि ती सरकार इंडिया आघाडीची आणि काँग्रेस पक्षाची हवी आहे, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर प्रशांत यादवरावजी पडोळे साहेब यांच्या बहुमताधिक्याने विजयी होईल अशाच प्रकारची या ठिकाणी आपण सर्वांना ग्वाही देतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो.
मागील दहा वर्षापासून मोदी सरकार राज्य करत आहे आणि दोन हजार चौदा मध्ये म्हणून आली होती की बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार. तर दहा वर्षामध्ये काय महंगाई कमी झाली, काय मोदी सरकारने केलेली आहे?
पहा, सर्व देशाला माहीत आहे की दहा वर्षापासून केंद्रामध्ये मोदी सरकार आहे आणि मोदी सरकारने खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारची महंगाई कमी केलेली नाही, ही वास्तविक सत्यता आहे. कारण एक काळ असा होता जेव्हा काँग्रेसची सरकार होती, मन मनमोहन सिंग साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा काँग्रेसची सरकार होती तेव्हा खऱ्या अर्थानं आपण पाहिला असेल मग पेट्रोल, डिझेल किंवा गॅसचे जे दर असतील ते किती कमी होते. साडेतीनशे रुपयाचा गॅस आज खऱ्या अर्थानं आपल्या जनतेला हजार बाराशे रुपये पेट करून घरी आणावं लागत आहे, जी खऱ्या अर्थानं मूलभूत गरज आहे, प्रत्येक माणसाची मूलभूत गरज आहे. तर त्या साडेतीनशेचा जो दर होता त्याला तीन पटीने वाढवून, पेट्रोलचे रेट वाढवून, सर्व गोष्टीचे रेट वाढवून जर हे का म्हणत असतील की आम्ही महागाई आटोक्यात आणला आणि कमी केला असतील तर ही गोष्ट जनतेलाही माहीत आहे. जनता मूर्खा नाही, जनतेला समजत आहे. आणि म्हणून येणाऱ्या एकोणवीस तारखेला गोंदिया भंडारा लोकसभा क्षेत्रातील लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील.
बघितलं या ठिकाणी उमेदवार यांनी काय सांगितले, त्याचप्रमाणे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे त्यांनी काय बोलले आहे. तर अशाच बातमी करता सत्य को जानो न्यूजला बघत राहा. मी आपली बातमी.